हाय कर हाय.
हाय.
तर हाय मित्रांनो, आज रविवार आहे आणि घ घरी एकट्याला घेऊन जात आहे मित्रांनो. एकट्याला भेटायला आला होता सकाळी सकाळी, तर डायरेक्ट आला तसं रडात लागली, काही सांगायचं, इमोशनल करून टाकला डायरेक्ट. घरी सांग जायची यायची, आता आज मग जाण काय फायदा, आज जा ना उद्या सकाळीच यायचा. आज रेतीस तर शनिवारी आपली आता बिजी जात ना, तर मग दोन रात्री ना दोन दिवस रेतीस ना. एवढी कंडिशन बेकार आहे ना मित्रांनो, कडकी फार लागेल आहे. चालत आलो मित्रांनो, चार किलोमीटर चालत आलो घ्यायला एकट्याला. तर आता घरीच घेऊन जात आहे आणि उद्या परत सकाळी यावं लागेल. काय करू, अपडाऊन करू की तिथेच ठेवू, काही मला सुचत नाही आहे. तर मग उद्या लगेच येशील काय? हां, तुला सांगला ना रही असा, हां लढशील नाही ना मग, काही लढशील परत? हां, हो ती चावी आत ठेव पेटीची खिसेत. तर मित्रांनो काय सांगू, एकदा फार रडते सांग, अपडाऊन करा परत माझे वांधे येऊन जातील. आज जसं वांधा झाला, एवढी कंडिशन बेकार आहे ना. चालत घ्यायला आलो एकट्याला. गाडी सांग कुठं आहे, गाडी घेण्याला आहे काय, कोणाकोणाची गाडी मागून घेण्याचा पहिला काय म्हणजे घेऊन जा जाते हिंडा बिंडा पाहणे पाहणे, तर गाडीमध्ये घेऊन येईल साठ हॉटेल हा तिला. आज एक तर रविवार ना, रविवार मी हो आलो नुसता नांगायच होता. म्हणजे आता जर शनिवार येईल त्या दिवशी मी घरी घेऊन जाणार होता, म्हणजे दोन दिवस दोन रात्री राहील असते. रविवारी जर आता ज्यांना उद्या तर यायला लागल पाहिजे, आता ज्यांना उद्या तर यायला लागल. चल लवकर, फार चालायचं आहे, चल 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 जरा चल. पाणीचा एक तर वातावरण आहे, चार किलोमीटरचा प्रवास आहे आम्हाला मित्रांनो. तर एकट्याला घरी घेऊन जातोय. थोडा तर डोक्यात टेन्शन आलाच आहे, तर काय करू. तर व्हिडिओ मित्रांनो संपवून टाकतोय. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय मित्रांनो.